वाट तुडवताना या कथेमध्ये लेखक एका ठिकाणी असे म्हणतात की माझ्या चुकीमुळे मला स्वतःलाच खूप शिव्या द्याव्याशा वाटू लागल्या आणि मी त्या हजारो शिव्या मी स्वतःला दिल्या, असं लेखकाचं म्हणणं आहे. तर असा एखादा प्रसंग तुमच्या जीवनात आला आहे का की तुम्ही स्वतःलाच खूप साऱ्या शिव्या दिल्या, खूप राग आला स्वतःचा, असा एखादा प्रसंग सांगायचा आहे तुम्ही? जसं लेखकाला प्रसंग आला की आपल्या चुकीमुळे हे सगळं घडलं, तर असा एखादा प्रसंग तुमच्या जीवनात आला आहे का आणि तुम्ही स्वतःला शिव्या दिल्या आहेत का? आला असेल तर सांगा.
सर, आजचाच प्रसंग आहे की तुम्ही मला विचारधन वाचायला दिलं होतं, पण मला तो जमला नाही आणि माझीच मैत्रीण खुशी तिने अस्खलितपणे ते वाचन केलं, म्हणून मला स्वतःवर फार राग आला.
मनातल्या मनात शिव्या पण दिल्या तुम्ही. बरं, हां, तुम्ही?
अ, अ, ही एक वर्षापूर्वीची गोष्ट आहे, जेव्हा की माझ्यामुळे की जेव्हा की माझ्यामुळे माझ्या भावाला मार पडली होती, तेव्हा मला वाटत होतं की आपला भाऊ एवढंच आहे, पण आपल्यामुळे त्याला अ, मार पडली, तेव्हा मला माझ्या म्हणजे म्हणजे मी म- स्वतःला खूप साऱ्या शिव्या देऊ लागले.
बरं, हां, स्वातीचा काय प्रसंग?
मी जेव्हा दुकानावर चॉकलेट घ्यायला गेले होते तेव्हा त्या काकांनी मला जास्त पैसे दिले होते व मी ते पैसे त्या काकाला अजून दिले, तेव्हा मला खूप राग आला.
हां हां जास्त आले आणि गिल्टी फील झालं आणि त्यावेळेस मला राग आला, आपण फसवलं त्यांना. हां,
अ, मी जेव्हा घरी होते, माझी आणि साक्षीचं भांडण होत होतं, तेव्हा अ, तेव्हा मला जेव्हा मी साक्षीला मारलं होतं तेव्हा साक्षीने ना काकाला सांगितलं होतं आणि काकांनी मला भांडलं, तेव्हा मला माझ्या स्वतःवर खूप राग.
खूप राग आला आहे की नाही विनाकारणच. हां, तुमचं काय?
मी सांगू?
हां,
मी एके दिवशी पाणी सांडलं माझ्या हातून, तेव्हा माझी आई मला कलमा करू लागली, तेव्हा माझे वडील माझ्या आईला कलमा करू लागले, तेव्हा मला वाटत होतं की माझ्यामुळे माझ्या आईला कलमा भेटलं.
हां हां, आपल्यामुळं आपल्या आईला असं कलमा, कलमा हा शब्द नवीन आला. हा, आणखी हा कुणाला काही सांगायचं आणखी, किंवा असा असा प्रसंग एखादा आलाय जीवनात की ज्याच्यामुळं आपल्याला स्वतःला गिल्टी फील? हां, प्रयास.
जेव्हा मी खूप वेळानंतर खूप वेळा प्रयत्न करून जेव्हा मला अ, जी पाच रुपये भेटले होते, तेव्हा मी जी अ, म्हणजे चॉकलेट खाण्यासाठी लांब दुकानावर गेलो आणि जेव्हा चॉकलेट घेताना ते पैसे माझ्या हातातून सटकले आणि त्या अ, बाजूला नाली होती त्याच्यात जाऊन पडले. तर ते दुकानदार मला काढून बी देत नव्हता आणि म्हणत होता की जा घरून जाऊन दुसरे पैसे आण.
त्यावेळेस मला स्वतःचा लय राग आला होता. बर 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 बर. असा काही तुमचं कोमल, तुमचा काही असा एखादा प्रसंग आला होता किंवा आपल्याला स्वतःला स्वतःचा राग येतो? नाही असा काही. बर, हां, इकडं कोण म्हणतंय? प्रतीक. हां,
अं, मी रस्त्यावर जाताना मला एक रुपया लागला होता आणि मी आणि बाजूला एक खूप सारे मुलं काचाप खेळत होते, तेव्हा मी एक रुपया लावला आणि तो पण माझा एक रुपया गेला. तर त्या एक रुपयाचं मस्त मी चॉकलेट खाणार होतो.
खालणार होतो पण ते बी गेला. हा,
जेव्हा आम्ही क्रिकेट खेळत होतो तेव्हा मला कॅच आला तर मी लगेच फेकून दिला आणि ते
आम्ही मॅच हारलो.
त्याच्यामुळं मग ते मला पश्चाताप झाला की अरे हा जर आपण कॅच पकडली असती तर आपण जिंकलो असतो. उत्तम कांबळेंनी वाट तुडवताना मध्ये त्यांनी नमूद केलं किंवा मला खूप पश्चाताप झाला आणि मला स्वतःला खूप शिव्या द्याव्याशा वाटल्या. बघा मित्रांनो, अशीच एक प्रतिक्रिया अशा छोट्या छोट्या तुम्ही सांगितल्या, अगदी तुम्ही सटीक प्रतिक्रिया दिल्या. असं होत असतं आणि अशा चुका झाल्यानंतर आपल्याला स्वतःचा राग येतो. तर असा रागही आला पाहिजे आपल्याला, स्वतःचा स्वतःला राग आला पाहिजे, स्वतःचा राग आला पाहिजे बरं. जेव्हा स्वतःचा राग येतो तेव्हा खऱ्या अर्थानं आपण स्वतःबद्दल काहीतरी करतो. मला आज ईश्वरीनं दिलेलं उदाहरण खूप आवडलं की खरोखर आहे, अक्षरधन जेव्हा वाचत होती म्हणजे विचारधन, त्यावेळेस ती शब्द वाचल्यासारखे वाचत होती. मलाही नवल वाटलं, पण नंतर तिथंच खुशी आली आणि तिला उत्तम वाचून दाखवलं. त्यावेळेस मात्र तिला खूपच पश्चाताप झाला की अरे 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 आपल्याला हे काही नीट वाचता आलं नाही आणि त्यामुळं आपल्याला स्वतःचा राग आला आणि आज त्या घरी गेल्या, जेवणार सुद्धा नाहीत बघा त्या, आता सुद्धा जेवल्या नाहीत त्या. ओके, छान तुम्ही याच्यामध्ये सहभागी झालात आणि असे प्रसंग टिपून ठेवा. तुमचं काही म्हणायचं होतं का? नाही.